भारतीय जनता पार्टी युवामोर्चाचे जिल्हा सचिव शुभम पाटील यांचा वाढदिवस नुकताच साजरा झाला. या वाढदिवसाचे औचित्य साधून खारघर येथील रायगड जिल्हा परिषदेच्या उच्च प्राथमिक शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या माध्यमातून वह्या तसेच शुभम पाटील यांच्या माध्यमातून स्कूल बॅगचे वाटप कार्यक्रमाचे आयोजन शुक्रवारी करण्यात आले होते. यावेळी अरुण शेठ भगत यांनी विद्यार्थ्यांना वह्यांच्या माध्यमातून चांगला अभ्यास करून आपल्या आई वडिलांचे नाव मोठे करा असा सल्ला दिला. तसेच शुभम पाटील यांच्या कामाचे कौतुक करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपचे खारघर मंडळ अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या कार्यक्रमावेळी भाजप नेते प्रल्हाद केणी, भाजपचे पनवेल पूर्व मंडळाचे अध्यक्ष भूपेंद्र पाटील, पनवेल उत्तर मंडळाचे अध्यक्ष दिनेश खानावकर, रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, तालुका चिटणीस यतीन पाटील, सोमनाथ पाटील, शिवकर ग्रामपंचायतीचे सरपंच आनंद ढवळे, युवा मोर्चा उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, अभिषेक भोपी, कामोठे शहर अध्यक्ष तेजस जाधव, कळंबोली शहर अध्यक्ष गौरव नाईक, वासुदेव पाटील, विनोद घरत, भूषण पाटील, खारघर शहर सरचिटणीस दीपक शिंदे, देवांशु प्रभाळे, अक्षय सिंग, संतोष पाटील, दीपक पाटील, अंकुश पाटील, सुदेश फाकडे, त्रिलोक सिंग, वैभव पाटील, नीरज फडके, वाघमोडे सर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळातर्फे व आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या माध्यमातून आपण सर्व पनवेल उरणमध्ये या वह्यांचं वाटप करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, वह्यांचं वाटप आम्ही दरवर्षी करतो. सरांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे काही गरीब मुलं आहेत, काही परराज्यातून आलेली मुलं आहेत, तर अशा पद्धतीनं त्यांची काय परिस्थिती आहे हे आमच्यापेक्षा गुरुजींना जास्त, सरांना जास्त माहीत असते आणि म्हणून त्यांनी आपल्याकडे दरवर्षी मागणी करतात की आम्हाला वह्या मिळावं. पण शुभ पाटील याच्यापेक्षा एक पाऊल दोन पाऊल पुढे जाऊन वह्या तर देतातच आणि मुलांना बॅग वगैरे शैक्षणिक वस्तू सुद्धा या ठिकाणी देत असतात. आणि त्यांचा स्वभाव चांगला आहे. पैसे सर्वांकडे आहेत, आमच्याकडे पण आहेत, सर्वांकडे आहेत. प्रल्हाद किरवत लोकांना देताना हा माणूस मला कधी दिसला नाही आणि हा माणूस न देताना कधी थांबला नाही. सतत कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमामध्ये तुम्ही बघा, आपण जर सण आपला घरामध्ये असला तर कुठेतरी डिकीमध्ये खाऊचे बॉक्स किंवा बिर्याणीचे बॉक्स काय ना काय घेऊन तो फिरत असतो आणि कोण गरीब दिसला तर त्याला ते देण्याचं काम त्याच्या मना मनापासून तो करत असतो. आणि म्हणून अतिशय चांगली सवय त्याने ठेवलेली आहे, चांगले संस्कार सोमनाथ पाटील, त्यांच्या मम्मी आणि त्याचा भाऊ विशाल, विशाल वैभव या सर्वांनी त्यांच्यावर खरोखर चांगलं कुटुंब आहे. मी नेहमी दरवर्षी एकदाच गणपतीला जातो, कारण एवढे मजले चालला आणि आज पण त्याच्यासाठी एवढे मजले मी बाहेर चढून आलो. तर अशा पद्धतीनं चांगलं काम नेहमी तो करतो.
आपल्या अरुण शेठ भगत साहेबांनी त्यांना सांगितलंय की आपण जेव्हा जायचं असेल ना तर कशा अर्थाने आपण मार्ग काढावा, आणि तो सुद्धा अरुण शेठ भगत साहेब आणि त्याच्या आई वडील यांच्या माध्यमातून नेहमी चांगली कामं करत असतो. आणि हे काम करताना आज रामशेठ ठाकूर त्यांना रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाची जोड आली. आज सर आनंद वाटतो जेव्हा आपण सांगितलं की एका जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सहाशे विद्यार्थी आहेत. ही पहिली शाळा असेल की त्या जिल्हा परिषदेमध्ये सहाशे विद्यार्थी हे शिकत आहेत. कारण आज आपण जिल्हा परिषदेची अवस्था पाहिली तर शाळेमध्ये विद्यार्थी दहा बारा एका वर्गामध्ये जास्तीत जास्त सहावी सातवीपर्यंत सत्तर ते ऐंशी विद्यार्थी असतात. आणि खरोखर आनंद वाटतो की ह्या शाळेमध्ये सहाशे विद्यार्थी आपल्यासमोर आपण हे त्यांचं भवितव्य, त्यांचं आयुष्य आपण घडवत असतात.